नमस्कार, नोकरीप्रेम यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. तर माझी लाडकी बहीण योजना 2025 महिलांचे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर 2025चे पैसे कधी येणार, त्या बाबतीत मी आज तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. लाडकी बहीण योजना ही गरजू महिलांसाठी आर्थिक सहाय्य देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक नवीनच योजना आहे. महिलांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि त्यांचे सर्वांगीण विकास करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. योजनेचा लाभ हा पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये व वर्षाला 18,000 रुपये थेट त्यांच्या आधार लिंक खात्यात देण्यात येतो. आता सप्टेंबरची डेट जी आहे ते 14 सप्टेंबर राहू शकते 2025ची. त्यानंतर ऑगस्टची आपली झालेली 6 ऑगस्ट ही डेट होती. त्यानंतर तारखेनुसार जुने जे झालेले तुमचे हप्ते आहे त्या बाबतीत डेटा दिलेले आहे. जशी जून जो आहे, जून हप्ता हा 12 तारखेला झाले, 7 जुलैला झालेला होता. त्यानंतर 5 जूनला झालेला होता, 7 जुलैला झाला होता. त्यानंतर 5 जूनला झाला होता. त्याच्या आधी 3 मेला झाला होता. त्याच्या आधी जे आठवी इन्स्टॉलमेंट आहे, नववी व आठवी हे 8 मार्च 2025 ते 12 मार्च 2025ला 2 महिन्याचे 3000 एक खट्टा आलेले होते. सातवी इन्स्टॉलमेंट हे 25 जानेवारीला आलेली होती व सहावी इन्स्टॉलमेंट हे 25 डिसेंबरला आलेली होती. त्याचप्रकारे 4 ऑक्टोंबरलाही चौथी, पाचवी दोन मिळून आलेल्या होत्या व तिसरी इन्स्टॉलमेंट ही 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरच्या मधात आलेली होती व पहिली व दुसरी हे 14 ऑगस्ट ते 17 ऑगस्टच्या मधात आलेली होती. त्यामध्ये इम्पॉर्टंट डेटेस दिले आहेत, जसे 1 जुलै 2024पासून ते 15 ऑक्टोबर 2025 हे अंतिम तारीख दिलेली होती. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे यामध्ये आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, कमीत कमी वय 21 वर्ष पूर्ण व जास्तीत जास्त 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2,50,000पेक्षा जास्त नसावे. त्यामध्ये अपात्रता आहे, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रीकरण वार्षिक उत्पन्न 2,50,000 2.50 लाख रुपयापेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत. तथापि रुपये 2,50,000 लाखापर्यंत उत्पन्न असलेले, बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक व सदस्य आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन ट्रॅक्टर बोर्डकडून यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे. जशी आवश्यक कागदपत्र त्यामध्ये लागणार आहे: आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे किंवा केशरी राशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, त्यानंतर बँक पासबुक, महिलेचा जन्म परराज्यात असल्याचा पतीचे कागदपत्रे, पतीचे अधिवास प्रमाणपत्र, 15 पूर्वीचे राशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अर्जदाराचा फोटो. त्यानंतर अर्ज प्रक्रिया ही लाडकी बहीण योजना ऑनलाईन अर्ज नरहरी श्री शक्तिदूत, नारी शक्तिदूत या ॲपवर आणि ladkibahin.maharashtra.gov.in या अधिकृत पोर्टलवर करता येईल. ऑफलाईनमध्ये ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांनी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, समूह संसाधन व्यक्ती, CRP, अशा सेविका, वार्ड अधिकारी, CAM, city mission manager, मनपा बालवाडी सेविका, मदत कक्ष प्रमुख, आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे ऑनलाईन, ऑफलाईन अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध असते. त्यानंतर नोट: अर्ज भरत असताना अर्जदाराचे नाव, जन्मतारीख, पत्ता या बाबतीची माहिती आधार कार्डप्रमाणे अचूक भरण्यात यावी. बँकेचा तपशील व मोबाईल नंबर अचूक भरावा. त्यामध्ये हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेले आहेत. तुम्ही तुमची तक्रार किंवा काही प्रॉब्लेम आल्यास तुम्ही महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र, 3 मजला नवीन प्रशासकीय इमारत, मादाम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई 400032, Maharashtra, Bharat. Helpline toll free संपर्क क्रमांक आहे 181. धन्यवाद. व अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्ही नोकरी प्रेम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.